पाठीमागच्या आठ दिवसापूर्वी आळजापूर येथील समाधान शिवलिंग शिवदास शिवलिंग हे शेतकरी माझ्याकडे आले. आल्यानंतर त्यांनी त्यांची व्यथा मांडली. पाहुण्या रावळ्यांकडून, शेतकऱ्यांकडून, नातेवाईकांकडून, सावकारांकडून व्याजाने पैसे घेऊन शेतीमध्ये ऊस निर्माण करत असताना येणाऱ्या अडचणींना तोंड देत त्या माणसाने ऊस उत्पादन केला आणि सन बावीस तेवीसच्या गाळपामध्ये मकाई सहकारी साखर कारखान्याला सदरचा ऊस, त्यांना निर्माण झालेला ऊस त्यांनी दिनांक अठ्ठावीस अकरा बावीस ते पाच बारा बावीस या कालावधीमध्ये ऐंशी मेट्रिक टन एक्क्याऐंशी सॉरी एक्क्याऐंशी मेट्रिक टन मकाई सहकारी कारखान्याला घातला. घातल्यानंतर त्यातून येणाऱ्या पैशातून सर्व कर्ज नील करावं, बाकीच्या गोष्टी सगळ्या कराव्या अशा त्यांच्या अपेक्षा असताना आणि भारत सरकारचा शुगर केन कंट्रोल ॲक्ट म्हणजे आपण त्याला मराठीत ऊस नियंत्रण आदेश एकोणीसशे सहासष्ट कलम तीन आणि जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन व सात अन्वये असा नियम आहे की शेतकऱ्याने गाळपास ऊस घातल्यानंतर त्या कारखान्याने चौदा दिवसाच्या आत त्या संबंधित ऊस उत्पादकाचे पेमेंट हे चौदा दिवसाच्या आत दिलं पाहिजे आणि जर दिलंच नाही तर त्यानंतर डिले होणाऱ्या किंवा विलंब लागणाऱ्या कालावधीसाठी त्यांनी त्यावर व्याज दिलं पाहिजे. अशी परिस्थिती असताना यातील फिर्यादीला म्हणजे समाधान शिवलिंग शिवदास शिवलिंग यांना ऊसाचं बिल मिळालेलं नाही आणि याबाबत त्यांनी वेळोवेळी आंदोलनं केली होती. पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला होता, पोलीस अधीक्षक सोलापूर यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला होता, पोलीस स्टेशनचे अधिकारी दखल घेत नाहीत म्हणून साखर आयुक्तांना अर्ज दिला होता, तहसीलदारला अर्ज दिला होता, मेहरबान कलेक्टर साहेबांना अर्ज दिला होता. एवढं करूनही कोण दखल घेत नाही म्हणून ते माझ्याकडे कोर्टामध्ये आल्यानंतर या कोर्टामध्ये आम्ही खाजगी फिर्याद दाखल केली आणि ती फिर्याद दाखल करत असताना त्या फिर्यादीमध्ये आपण ऊस नियंत्रण काय आदेश एकोणीसशे सहासष्टचे कलम तीन आणि जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात तसेच I P C चारशे वीस म्हणजे तुम्ही पैसे देतो म्हटले सर्व संचालक आणि चेअरमन, परंतु पैसे दिले नाही म्हणजे एक प्रकारे आमच्या तक्रारदाराची त्यांनी फसवणूक केली. यामुळं आम्ही I P C चारशे वीस कलम लावलं आणि ब्रीच ऑफ ट्रस्ट म्हणजे विश्वासघात केला म्हणून चारशे सहाचं एक I P C कलम लावलं आणि सर्वजण आहेत म्हणून चौतीस अन्वये सदरची फिर्याद आम्ही मेहरबान कोर्टात दाखल केली. दाखल केल्यानंतर सर्व कागदपत्रे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले, वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली आणि याबाबत कारखान्याने वेळोवेळी कारखान्याच्या तत्कालीन चेअरमन यांचे जे वेळोवेळी पत्र होते की पंधरा दिवसात बिल देऊ, आठ दिवसात बिल देऊ, ते पत्र देखील आम्ही दाखल केले. आणि या सर्वांचा परामर्श घेतल्यानंतर मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास काही गोष्टी आल्यानंतर त्यांनी सी आर पी सी एकशे छप्पन तीन प्रमाणे यामध्ये आदेश केलेला आहे की यातील तत्कालीन चेअरमन दिग्विजय बागल तसेच इतर सर्व संचालक आणि कार्यकारी संचालक हरिश्चंद्र प्रकाश खाटमोडे यांच्यावर एकशे छप्पन तीन सी आर पी सी प्रमाणे गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचा आदेश झालेला आहे. ही माहिती आणि तो आदेश, सदरचा आदेश हा यातील करमाळा येथील मेहर करमाळा मेहरबान कोर्टातील दिवाणी व फौजदारी न्यायाधीश श्रीमती भोसले मॅडम यांनी दिनांक चार चार चोवीस रोजी चोवीस रोजी पारित केलेला आहे. त्याबाबतची प्रत त्याबाबतची प्रत प्रत करमाळा पोलीस स्टेशन येथे गेलेली आहे. आता पोलिसांनी याविषयी दक्ष राहून पुढील करावी एवढंच आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना या मेहरबान कोर्टाच्या आदेशानुसार खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय मिळाला, बिल जरी मिळालं नसेल तरी किमान त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली म्हणजे सत्तेने हपापलेल्या आणि राजकीय वरदहस्त असलेल्या लोकांना सुद्धा कायद्याचा कुठंतरी जे कायद्याला जुमानतच जुमानतच नाही त्या लोकांना कायद्याचा आज खऱ्या अर्थाने अर्थ आणि अधिकार आणि त्यांचं कार्यक्षेत्र कळालं असं मला या निमित्ताने वाटतं. आणि माझ्या माझ्याकडे आलेल्या माझ्या पत्रकाराला समाधान शिवलिंग शिव यांना खऱ्या अर्थाने मेहरबान कोर्टात न्याय मिळवून देण्याचं काम केलं, त्याच्यात मला आनंद आहे, एवढंच मला बोलायचं.
कोर्टामध्ये आपण नेमका आपला काय युक्तिवाद झाला?
कोर्टामध्ये मी सांगितलं की हा जो शेतकरी आहे हा शेतकरी शेती करत असताना नांगरतो, पाळी घालतो, ऊस बियाणं आणतो, त्याच्यावर फवारणी केली जाते, खतं खतं आणावी लागतात त्याला. यासाठी शेतकऱ्यांकडे आवश्यक तेवढा निधी उपलब्ध नसतो. त्यामुळं तो पाहुण्या रावळ्यांकडून, व्याजबट्ट्यांनी, सावकाराकडून कसं तरी पैसे गोळा करून शेती व्यवसाय करत असतात आणि त्याच्यातून येणाऱ्या पिकातून मिळणाऱ्या उत्पन्नातून, म्हणजे कारखान्याला जर ऊस घातला तर त्या उत्पन्नातून त्याला जे बिल येईल त्या बिलातून तो त्याच्या मुलाबाळांचं शिक्षण, त्याच्या वृद्ध मातापित्यांचं संगोपन, दवाखाना, नात्यागोत्यातलं लग्न कार्य, अशा सगळ्या गोष्टी त्याला करावयाच्या असतात. पण कारखान्याने बिलच दिलं नाही, बिल दिलं नाही तर तो सावकारकीच्या दुष्टचक्रात अडकणार हे निश्चित होतं. वास्तविक कारखाना ज्यावेळेस ऊस घेतो ऊस घेतो ऊस घेतल्यानंतर शासनाने, केंद्र सरकारने ठरवलेल्या एम आर पी प्रमाणे जो दर केलेला असतो त्या दरातून साखर कारखाना ऊस, कच्ची ऊस करतो, पक्की ऊस करतो, सॉरी कच्ची साखर निर्यात करतो, पक्की साखर निर्यात करतो, त्याच्यानंतर मॉलेसिस करतो, बगॅस करतो, इथेनॉल करतो, असे जे वेगवेगळे उपपदार्थ निर्माण केले जातात यातून कारखान्याचा प्रचंड फायदा होतो. आणि एवढं सगळं होत असताना एवढं सगळं होत असताना ज्यांच्यामुळं हे सगळं घडतंय, ज्याच्यामुळं चार पैसे निर्माण होत आहेत, त्या मूळ ऊस उत्पादकालाच तुम्ही पैसे देत नाही. आणि जर बजेट जर पाहिलं आपण सरासरी आपण जर पाहिलं की साधारण एक पंचवीस कोटी रुपयाचा जर समजा ऊस गेला तर त्याचा जर एम आर पीचा आपण जर हिशोब केला तर त्यापासून जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपये होत आहेत. एवढे होत असताना आपल्या कारखान्याकडे या लोकांना पैसेच द्यायला नाही, मग इतकी साखर निर्यात झालेली साखर आणि त्याचे उपपदार्थ, त्याचा निधी गेला कुठं, त्यापासून आलेले पैसे गेले कुठं? हा एक प्रकारे भ्रष्टाचार आहे. संगनमताने केलेला हा एक प्रकारे अपार आहे.
गुन्हा दाखल होण्याची प्रोसेस म्हणजे किती दिवसात होईल?
दाखल करण्याच्या ऑर्डर तर मेहरबान कोर्टाने केलेले आहे. आता संबंधितांना आज आम्ही जाणार आहोत, फिर्यादीला घेऊन मी जाणार आहे पोलीस स्टेशनला, तिथं त्यांच्याशी चर्चा करणार आहे याबाबत त्यांनी काय कारवाई केली आहे. दोन दिवस त्यांना मेहरबान कोर्टातनं गेलेले आहे नोटीस, त्यांना त्यांनी दोन दिवसात काय ऍक्शन घेतली हे पाह पाहणार आहे. अन्यथा आम्हाला मग त्या विरुद्ध पुढच्या ऍक्शन घ्याव्या लागतील.
मध्यंतरी जिल्हाधिकाऱ्यांवर सुद्धा जिल्हाधिकारी सुद्धा ॲक्शन मोडवर आले होते, परंतु त्यांच्यावर सुद्धा दबाव आला असं म्हटलं जात आहे. इथंही तसं काय होईल?
एक जर तसं पाहिलं आपण तर राजेश गायकवाड म्हणून एक निलजचे शेतकरी आहेत, त्यांना एक नोटीस आलेली होती कलेक्टर साहेबांची एक नोटीस होती, त्यांचीही मी फिर्याद दाखल केलेली आहे. त्या फिर्यादीमध्ये क्लिअर कट कलेक्टर साहेबांचा असा आदेश आहे, I think that is the perfect word which is written by the collector, that is मला असं कळालेलं आहे की मकाई सहकारी साखर कारखाना हा इतर बँकातून इतर बँकातून काही कर्ज घेण्याच्या विचारात आहे आणि त्या प्रोसेसमध्ये आहे. त्यामुळं आपण आपण काहीही आंदोलनं वगैरे करू नये, जेणेकरून जेणेकरून ते कर्ज घेण्यास अडथळा निर्माण होईल आणि शेतकऱ्यांचे बिल द्यायला विलंब लागेल. मला असं वाटतं की एखादा माणूस, थोडक्यात मी आहे, मी जर एखादं वैयक्तिक देणं घे यांच्याकडून घेतलं असेल आणि मी ते देत नसेल तर यांचे संबंध यांनी माझ्या घरी वगैरे मोठ्या भावांकडे वडिलाकडे गेले तर वडील म्हणले ठीक आहे मी देतो बाबा, जाऊ दे त्याचं सोडून दे. या प्रकारे खाजगीत आपण जसं बोलतो तशा प्रकारे जिल्ह्याचे सन्माननीय कलेक्टर यांनी ते कर्ज घेणार आहेत, घेण्याच्या विचारात आहेत आणि नंतर बिल देणार आहेत आणि याविषयी आपण काही करू नये, अन्यथा कर्ज मिळणार नाही आणि शेतकऱ्यांना बिल मिळण्यास विलंब होईल, अशा प्रकारची जी भाषाशैली आहे ते राजकीय दबावापोटी त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. त्याबाबत आम्ही मेहरबान कोर्टात, करमाळा कोर्टातच न्याय मागत आहोत.
इथं सुद्धा तशा प्रकारचं काय होईल का राजकीय दबावाचा?
राजकीय दबाव दबावाचा ह्याच्यावर काही परिणाम होईल असं आम्हाला वाटत नाही. याच्यातून राजकीय दबावाचा, कारण मेहरबान कोर्टाची ऑर्डर झालेली आहे. आता पूर्वी न्याय म्हणजे यांनी वेगवेगळ्या प्रकारे तक्रार अर्ज दिले होते, त्याबाबत कलेक्टरवर तहसीलदारवर दबाव येणं साहजिक आहे, परंतु मेहरबान कोर्टाचीच ऑर्डर आहे, त्यामुळं आता तसं काय होईल असं काय वाटत नाही.
नासिरभाई.
विचारणार आहेत का काय?
आता ह्याला काय आहे तुम्ही?